श्री साईबाबांच्या हयातीमध्ये रामनवमी उत्सवाची सुरुवात 1911 साली झाली. हे या उत्सवाचं 114वं वर्ष आहे. श्री साईबाबा संस्थांच्या वतीने या उत्सवाची पूर्ण तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. जे साईभक्त या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे त्यांची भोजनाची व्यवस्था, दर्शनाची व्यवस्था आणि प्रसादाची सर्व व्यवस्था जी आहे ती श्री साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. साईबाबा संस्थांचे जे भक्तमंडळ जे आहे त्या भक्तमंडळाला 1,73,000 भक्तमंडळ आहेत, त्यांना निमंत्रण पत्रिका पाठवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे डोनर्स जे आहेत, जवळपास 5 लाख डोनर्स जे आहेत त्यांनासुद्धा जे आहे ते निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आलेल्या आहेत. या उत्सवामध्ये ग्रामस्थान, साईबाबा संस्थान आणि ग्रामस्थ यांनी मिळून जे आहे हा उत्सव साजरा होणार आहे. आणि त्यामध्ये 5 तारखेला 5, 6 आणि 7 हा 3 दिवस उत्सव राहणार आहे. 6 एप्रिल हा उत्सवाचा मुख्य दिवस आहे. त्या दिवशी साईबाबांचं मंदिर जे आहे ते भक्तांना दर्शनासाठी रात्रभर खुलं राहणार आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी जे संध्याकाळी 7 वाजता जे आहे ते मनोहर उदास यांचा साई भजन संध्येचा कार्यक्रमसुद्धा होणार आहे.
सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक 3 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दररोज रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.